मुंबईकडून गुजरातकडे जाणाऱ्या वाहिनीवर मनोर गेट हॉटेलजवळ आज दुपारी दुधाचा टँकर पलटी होऊन अपघात झाला आहे. रस्त्यावर हजारो लिटर दूध वाहून गेले आहे. तर या अपघातामध्ये चालक हा गाडीखाली सापडला असून चालकाचा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. सध्या यात रस्त्यावरील सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम सुरू असून कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक सूचक फलक लावण्यात आलेले नाही. दररोज एक ना एक अपघातांचे सत्र सुरूच आहेत. त्यामध्ये कधी निष्पाप लोकांचे बळी जात आहेत. ठेकेदाराने रस्त्याचे काम करीत असताना कुठल्याही प्रकारची खबरदारी न घेतल्यामुळे अपघातांचे सत्र सुरूच आहेत. यावर ठेकेदार आणि सरकार देखील खबरदारी घेत नाही. अजून या रस्त्याचे काम सुरू असताना किती लोकांचे बळी घेणार, किती लोकांना यमसदनी पोहोचवणार, असा संतप्त प्रश्न जनता विचारत आहे.